नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. जिल्हा परिषद शाळा राजूर येथे हर घर तिरंगा निमित्ताने श्रीमती राधाताई कुमकर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजूर यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आले. या अभियानांतर्गत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजूर येथे श्री महागणपती राजुरेश्वर राजूर येथील श्रीचे सेवेकरी, महिला सेवेकरी माधुरी तवले, पुष्पा पुंगळे, मंदा पुंगळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन केले असून श्रीमती राधाताई गोरक्षनाथ कुमकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर आदर्श सांसद ग्रामपंचायत राजूर येथेही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन देवराव जगताप, नारायण बोचरे, विठ्ठल पुंगळे यांनी केले असून ग्रामपंचायत सदस्य निवृत्ती पाटील पुंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या अभियानाचा मुख्य उद्देश राष्ट्रीय अभिमान, एकात्मता निर्माण करणे, सेल्फी विथ तिरंगा आदी असून 3 दिवस हे कार्यक्रम राबवले जाणार आहे. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, अंगणवाडीच्या मुख्य सेविका, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील नागरिक, शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडीच्या सर्व सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी, श्रीचे महिला सेवेकरी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, ZEE news 24 तास, जालना.